पंढरीची वारी आज पुणे मुक्कामी आहे. संतश्रेष्ठ माऊलींची Palkhi ही आज भवानी पेठेतील Palkhi विठोबा मंदिरात, तर जगद्गुरू तुकोबारायांची Palkhi नाना पेठेतील निवडुंग्या विठ्ठल मंदिरामध्ये विसावलेली आहे. त्यामुळे या दोन्ही मंदिरांमध्ये भाविकांची पादुका दर्शनासाठी रीघ लागलेली आहे. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा अशीच काहीशी भावना आज पुणेकरांची बनून आलेली आहे. प्रत्येक जण आपापल्या परीनं वारकऱ्यांच्या सेवेमध्ये तल्लीन झालेला आहे. शहरात अनेक ठिकाणी दिंड्या मुक्कामी आहेत, तिथं लोक आवर्जून वारी सेवा देताना दिसत आहेत.
नमस्कार, राम राम, जय हरी माऊली. वैष्णवांचा मेळा पंढरीची वारी, वैष्णवांचा मेळा पंढरीची वारी, लागला लळा विठ्ठल भेटीचा. या माझ्या माग. दर्शनात तुझ्या होऊन या दंग, हाती घेऊनी टाळ मृदुंग, ओढ तुझी खास भेटण्याची आस. वारकऱ्यांच्या सोबतीला Zee चोवीस तास. संदीप पाठक सोबत बघा anandwari सकाळी साडेसहा वाजता आणि संध्याकाळी सुद्धा साडेसहा वाजताच फक्त आपल्या झी चोवीस तासवर. जय हरी माऊली.